डॉ. कुमार शिंदे यांना मारहाण, पोलिसात अदखलपात्र गुन्हा. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या तरुणाने हॉस्पिटलची तोडफोड केली. त्याचा जाब विचारण्यास गेलेल्या डॉक्टरला दमदाटी करून मारहाण केली. या प्रकरणी पोलिसात तक्रार करण्यासाठी गेलेल्या डॉक्टरांची उलट तपासणी करत पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा नोंदवून त्यांची बोळवण केल्याचा धक्कादायक प्रकार पनवेलमध्ये उघडकीस आला आहे. मद्यधुंद तरुणाची वैद्यकीय तपासणी करण्याऐवजी या डॉक्टरची उलट तपासणी करून जखमी अवस्थेतही पोलिसांच्या चकरा मारायला सांगितल्या. न्याय मागण्यासाठी आलेल्या डॉक्टरांची अशी स्थिती असेल तर सर्वसामान्य माणसाने काय अपेक्षा करावी असा प्रश्न उपस्थित होतो. डॉ. कुमार शिंदे यांचा न्यू पनवेलमध्ये श्री क्लिनिक नावाने दवाखाना आहे. बुधवारी सकाळी सुजल भोईर याने दारू पिऊन त्यांच्या दवाखान्याची विनाकारण तोडफोड केली. यावेळी त्याचा मित्र अनिस सिंग त्याच्यासोबत होता. मी ओळखत नसताना विनाकारण दवाखान्यावर हल्ला का केला याचा जाब विचारण्यास डॉ. शिंदे त्याच्या घरी मालधक्का येथे गेले तर त्याने डॉक्टरांना जबर मारहाण केली. त्यात डॉ. शिंदे जखमी झाले. त्यांच्या डोळ्याला मार लागला तसेच नाकातून रक्त येऊ लागले. त्याच अवस्थेत त्यांनी पनवेल शहर पोलीस ठाणे गाठले. तेथे त्यांच्या आधी सुजल भोईर हा आपला मामा राजू पगारे याच्यासह हजर होता. त्याने अदखलपात्र नोंद करण्यास सांगितले. मद्यधुंद अवस्थेत असल्याने त्याची पोलिसांनी वैद्यकीय तपासणी करणे गरजेचे होते. मात्र माझीच उलट तपासणी करत तुमची फक्त मारहाणीची माहिती लेखी इथे घेऊ, दवाखाना खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येतो, ती तक्रार तेथेच द्यावी लागेल असे सांगून दिवसभर पोलीस ठाण्याच्या चकरा मारायला लावल्या. मी भोईर नामक तरुणाला ओळखतही नाही, तरी त्याने माझ्या दवाखान्यावर दगडफेक केली तसेच मलाही विनाकारण मारहाण केली. त्याचा मामा राजू बगाडे दारूचे बेकायदेशीर दुकान चालवतो, पोलिसांचे हप्ते देतो, म्हणूनच पोलिसांनी माझी फिर्याद नोंदवून घेतली नाही. मला एफ आय आर नोंदवायची होती, परंतु अदखलपात्र गुन्हा नोंदवून माझी फसवणूक केली. अशा प्रकारामुळे गुन्हेगारीला चालना मिळेल अशी उद्विग्न भावना डॉ. कुमार शिंदे यांनी व्यक्त केली. यावेळी शिंदे यांची पाच तोळ्याची सोन्याची चेन देखील गहाळ झाली. Bureau report Panvel, Kokansandhya news. Bureau report Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.